नाशिक पुणे महामार्गावर रविवारी झालेल्या भीषण अपघातामध्ये सासरा आणि जावयाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भरधाव बुलेटच्या धडकेमध्ये झालेल्या या अपघातानं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार अनिल बाबूराव लाजरस यांनी त्यांचे जावई महेश भारत नरवडे हे दोघेही नाशिकमधील जयराम हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होते. रविवारी दुपारी लाजरस आपल्या मुलीला भेटून जावयासोबत त्यांच्या पळसे येथील घरी जेवणासाठी गेले होते. जेवण आटोपून संध्याकाळी 4च्या सुमारास ते ॲक्टिवावरून नाशिक रोडकडे जात असताना चेहडी जकात नाका परिसरातील हॉटेल निळकंठेश्वर समोर भरधाव आलेल्या बुलेट हिमालया MH 47 S 1222ने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये अनिल राजरस आणि महेश नरवडे यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये बुलेट स्वारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली असून अपघाताचं गांभीर्य पाहता महामार्गावर आपल्या वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. Newspolkholसाठी नासरी पठाण, नाशिक.